चरणी अर्पुन श्रीफळ तुझिया, वंदन करीतो तुझ गणराया. स्वीकार स्वर हे स्वराधिशाया, सफल करावे शुभ कार्याला. नंदनवन हे भवतालाचे kokan माझे.
आप्पा, मास्तर आणि त्याचा तो मोर्या बैल. अरे या गावामध्ये खूप मोठी इन्व्हेस्टमेंट येणार आहे.
अरे झाडामाडांना पाणी नाही मिळालं तर या वाड्या कशा काय जगणार? अ? आणि या नदी कालव्यांचं पाणी या मोठ्या प्रकल्पांना वळवून काय वाळवंट करून टाकायचे आहेत गावांची? शेवटी एवढ्या खालच्या पातळीवर तुम्ही उतरलात तात्या.
मला लय माज आलाय, चल तुझा माज उतरवतो.
हे हे तुमचं फोडाफोडीचं राजकारण आहे ना, हे बंद करा.
चल.
गाव फुटणार नाहीये.
नदीचं पाणी कोणाचं?
ए, शाण्या, चल ए.
नदीचं पाणी कोणाचं?
आली लावाया वेड मी राव, घेण्या ताब्यात सारे हे गाव. माझी अदा निराळी ग बाई, जाळ इश्कात टाकून जाई. अनगड्याच
आम्हाला मंत्री महत्वाचा.
अनगड्याच
पण अख्ख्या गावाला बडवून काढलं मी आप्पा.
अनगड्याच सुटका कुणाची नाही, अनगड्याच सुटका कुणाची नाही.
अरे काय झालं काय?
आप्पा गेला.
गाव चोरला माझा देव मारला, देव मारला माझा भाव जाळला.